हरे कृष्ण हरे राम ही जी संस्थान आहे ना इस्कॉनचं, त्याच्यामध्ये प्रभुपाद स्वामीचे शिष्य गौरांग प्रभू म्हणून होऊन गेले चैतन्य महाप्रभूच्या संप्रदायामध्ये. त्यांनी आपलं शरीर काळाच्या हातात दिलं नाही. असं वर्णन आहे की त्यांनी आपल्या शरीराचं भजन करता करता पाणी केलं. नंबर दोन, उत्तर भारतामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये एक राजा धर्म, ज्यांनी शरीर आपलं काळाच्या ताब्यात दिलं नाही. अंगठा गळाला असेल पण स्वर्गारोहण केलं स्वतः. आणि नंबर दोन, उत्तर भारतातलं सूरदास, जे जन्मताच आंधळे होते आणि एकतारीवर भजन करता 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 शरीर कुठं गायब झालं माहित नाही, फक्त तेवढी एकतारी राहिली. किती झाले? उगा मोजत तर चला की. तीन झाले, म्हणजे दहा मधून तीन गेले, अजून किती राहिले? हा? तीन गेले ना. राजस्थानमध्ये एक मीराबाई होऊन गेली. मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, भाई छोडिया बंधु छोडिया छोडिया सगे सोई, साधु संग बैठ बैठ मैंने लोक लाज खोई, मेरे तो गिरधर गोपाल दुसरो न कोई. द्वारकेत गेली, दरवाजा उघडला, मधून दरवाजा बंद करून घेतला, मधून दरवाजा बंद करून घेतला. लोकांनी नंतर जाऊन दरवाजा बघितला ना मीराबाई नव्हती, ना मीराबाईचं शरीर नव्हतं, ना कोणीच नव्हतं. भगवान कृष्ण परमात्म्याने स्वतःमध्ये विलीन करून घेतले. किती झाले? चार. आणि आपण किती भाग्यवान आहोत, दैवान आहोत, नशीबवान आहोत. कपाळ चांगला आहे, आपलं दैव चांगलं आहे. या बियात जन्मलो, या खानदानीत जन्मलो, या अवलादीत जन्मलो, या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलो. एकट्या महाराष्ट्राच्या वाट्याला सहा महात्मे जन्माला आलेले आहेत, ज्यांनी आपलं शरीर काळाच्या ताब्यात दिलं नाही. पश्चिम बंगाल एक, राजस्थान एक, उत्तर प्रदेश दोन आणि महाराष्ट्र सहा. नंबर एक सद्गुरू श्री निवृ निवृत्तीनाथ, काळाला शरीर दिलं नाही. नंबर दोन कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा, काळाच्या हातात शरीर दिलं नाही. नंबर तीन सोपान काका. नंबर चार ब्रह्मचितकला मुक्ताई. नंबर पाच शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराज निघाले देह सोडल्याच्या नंतर. माहिती आहे तुम्हाला, नवीन मुलगी नांदायला चालली ती, तिची आई म्हणाली, काय ग माय, पहिल्यांदाच नांदायला चालली सण पुढून काय अपशकून आलं?
एकनाथ महाराजांनी ऐकलं आणि तिरडीहून उडी मारली खाली. तुम्ही तसलं काही करचाल, तुम्ही तसलं काही करू नये म्हणूनच बांबूला आवळून बांधलेलं असते तुम्हाला, हे ध्यानात राहू द्या. उडी मारले, त्यांनी सांगितलं बाई माझ्यामुळे तुला अपशकुन वाटतंय ना, राहू दे, मी अजून काही दिवसांनी देह ठेवतो. काही दिवसांनी देह ठेवला. भावकी म्हणाली, काय का किती का ग- जोरात बोलना, महात्मा का म्हणेना, पण शेवटी भावकीच्याच खांद्यावर जावं लागतंय ना. कोण म्हणाले? बोला की हो जोरात, तुमची भावकी तसं नव्ह, ते बी मला माहित आहे. भावकी म्हणाले, एकनाथ महाराजांनी ठरवलं यांना तर कशाला त्रास द्यायचं, यांच्याही नको. सरळ गोदावरीमध्ये गेले, पाण्यात गेले, ते पाणी होऊन गेले, फक्त वर फुलं आले. नंबर पाच आणि सहावं उदाहरण, बेचाळीस हजार वर्ष जीवन जगून ज्याला देह काळाच्या ताब्यात ताब्यातून बाजूला काढता आलं नाही, ते जगद्गुरु तुकाराम महाराज बेचाळीसाव्या वर्षी सदेह वैकुंठ गमन केलं. जे रामालाही जमलं नाही, जे कृष्णालाही जमलं नाही. ऐका नीट, रामाला इथं देह सोडावा लागला आणि स्वर्गारोहण करावं लागलं. भगवान कृष्ण परमात्म्याला इथं देह सोडावा लागला, वैकुंठात जावं लागलं. पण या पृथ्वीवरचं पहिलं आणि शेवटचं उदाहरण आहे ज्यांनी सदैव वैकुंठ गमन केलं, ते जगद्गुरु तुकोबाराय. आणि तुम्ही आम्ही सगळे कसे आहोत? काळाच्या ताब्यात आहोत. घडोघडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे नव्हे तुझा परिवार. आ.